आणि माझा पण तो आक्षेप आहे. याच्यामध्ये मी माझे इमोशन काय किंवा माझं म्हणणं काय हे लपवून नाही ठेवणार तुमच्या सर्वांना. सोपी सोपी गोष्ट आहे. मागच्या वेळेस जितके पडले होते ती जनसंख्या जितकी वाढते, पॉप्युलेशन जितकी वाढते त्याच्यानुसार जो वाढ व्हायला हवा होता तो पण आपल्याला नाही. आपण आपली हक्काची मतं गमावली आहेत का? तर नाही गमावली. आपल्या सर्वांना हे पण दिसत होतं की बाकीची मतं प्रवाहात येत आहेत, आपल्याकडे येत आहेत. जो गडबड झाली ती गडबड झाली, ती आपण बघू. पण जोपर्यंत फॉर्म ट्वेंटी येत नाही आणि जोपर्यंत आपण सर्व एकत्र बसून बूथचा अभ्यास करत नाही आणि आपण शोधून काढत नाही की आपला पराभव नक्की कशामुळे झालाय, तोपर्यंत मला तुमच्या सर्वांकडनं एक कबुली हवी की कोणालाही दोष देणार नाही, राग धरणार नाही, रडारड करणार नाही आणि भांडणं हाणामाऱ्या करणार. मान्य सर्वांना? पहिले आपण आकडेवारी घेऊया, पहिले आपण त्याचा अभ्यास करूया आणि मग आपण नक्की कारण शोधून घेऊयात की नक्की झालं काय. कारण माझ्या हिशोबाने आपण चार पर्यंत पोहोचत होतो आणि तो तुमचा पण अंदाज होता.
हो.
आपण सर्व ग्राउंड वरती काम करत होतो. प्रचारामध्ये लोकांचा कल कसा आपल्याकडे येत होता, वेगवेगळे समाज कसे जोडत होते, वेगवेगळे धर्म कसे जोडत होते, हे आपण आपल्या सर्वांनी डोळ्यांनी बघितलं. त्याचं मतपेटीमध्ये आपल्याला रूपांतर होताना दिसलं नाही. पण जोपर्यंत आपण त्याचं विश्लेषण करत नाही तोपर्यंत एका माणसाला, एका व्यक्तीला, एका समाजाला, एका धर्माला राग धरून ठेवणं, त्यांना दोष देणं किंवा त्यांना धारेवरती धरणं हे चुकीचं आहे. आणि जोपर्यंत आपल्याला आपली कारणं कळत नाहीत की आपला पराभव नक्की कशामुळे झालाय, तोपर्यंत आपण कोणतंही चुकीचं पाऊल उचलणार नाही. दुसरी गोष्ट ही समजून घेतली पाहिजे आपण सर्वांनी की आपण राजकीय काम करतोय, आपण एका पक्षाचं काम करतोय, आपण भारतीय बौद्ध महासभेचं पण काम करत असू, आपण धम्माचं पण काम करतो, पण राजकीय काम करत असताना आपण पहिले प्राथमिक कसं काम करतोय तर आपल्या आंबेडकरवादी चळवळीचं. आणि चळवळ कुठपासून सुरुवात झाली आहे आणि आज कुठपर्यंत पोहोचली आहे ह्या सगळ्याचा आपण विचार करा. एक निवडणूक हारलो, दोन निवडणूक हारलो, ह्याच्यामुळे कोणी चाला आपली चळवळ संपू नाही शकत, एवढं आपण लक्षात ठेवा. आपली चळवळ इतकी कमजोर नाहीये की एका निवडणुकीमध्ये ती संपू शकते. आपल्याला काय काय भोगायला लागले पहिल्या भारिपच्या दिवसांपासून की ह्या जिल्ह्यामध्ये काय भोगायला लागले हे तुम्ही सर्वांनी बघितलंय आणि आजवर आपण किती मोठी ताकद उभी केली आहे ही आपण सर्वांनी जिल्ह्यात बघितली. एक दोन निवडणुकांचा निकाल आपल्या हिशोबाने नाही लागला म्हणून कोणी नाराज व्हायचं नाहीये, कोणीही लढण्याची ताकद सोडायची नाहीये आणि ही आंबेडकरवादी चळवळ पुढे नेऊन मोठी करून भारतभर पसरायची जी आपल्यामध्ये जिद्द आहे आपल्या तरुणांमध्ये, ती जिद्द कोणीही सोडायची नाही. कबूल आहे सर्वांना? मग आता आपण सर्वांनी एक ठरवूयात.